हॅलो गाईज, तुमचं भोपी अँड सन चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत केदारनाथ ट्रॅकसाठी आणि ही केदारनाथ ट्रॅकला सुरुवात झालेली आहे. ही माझी मित्रमंडळी पुढं चालत आहेत. त्यानंतर तुम्हाला या अशा गाड्या भेटतील ज्या तुम्हाला 50 रुपयात इथून पुढं जो रस्ता जिथपर्यंत आहे 5 किलोमीटर तिथपर्यंत या गाड्या सोडतील. तिथून पुढं सगळी चढाई ही पायी असणार आहे. असे घोडे किंवा खच्चर तुम्हाला भेटतील. मित्रांनो, हा समोर दिसतोय तुम्हाला, हा आहे गौरीकुंडचा गेटवे, गेटवे ऑफ गौरीकुंड म्हणतात त्याला. तर आपण आज पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, आता आपण ज्या स्पॉटला आहोत त्या स्पॉटवरून पहिल्यांदा बर्फ दिसतो पहाडीवरील आणि या पहाडापासून जवळजवळ 14 किलोमीटर अजून अंतर राहिलेलं आहे. तर ह्या स्पॉटला
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
हा एक केदारनाथ ट्रॅकमध्ये छोटासा मधला पार्ट आहे, त्यामध्ये वरून एक छोटासा धबधबा येतो आणि पूर्ण हा खालीपर्यंत जातो. असा हा मस्त व्ह्यू केदारनाथचा.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मित्रांनो, इथे तुम्हाला दोन रस्ते भेटतील. एक जो हा खालचा आहे तो खच्चर घोड्यांसाठी आहे आणि हा जो मार्ग आहे तो पैदल जाणाऱ्यांसाठी, चालत जाणाऱ्यांसाठी. पुढे जाऊन ते दोन्ही एकाच ठिकाणी होतात आणि ते समोर केदारनाथ. आता या ब्रिजवर आपण पोहोचलेलो आहोत. इथून थोडंसं अंतर यावर ठिकाणी आपल्याला जायचं आहे. पाहूयात किती वेळ लागतो. मस्त असा व्ह्यू. आमचे रिचपाल सर. अजून 7 किलोमीटर राहिले. त्या स्पॉटला आहोत. 9 वाजता बरोबर हॉटेलमधून चालायला सुरुवात केलेली ना, आता 1 वाजला आहे. जवळजवळ 4 तास झालेत. 4 तासानंतर अजून 7 किलोमीटर राहिलेलं आहे. सगळ्यात हा रोड जरा खतरनाक वाटतोय, घसरट, घोडे माणसं सगळेच घसरत आहेत. पूर्ण चिखल चिखल झाला. थोडं सांभाळून चालावं लागेल या रोडवर.
आता आपण आलो केदारनाथच्या 6 किलोमीटर. इथून केदारनाथ फक्त 6 किलोमीटर राहिले त्या स्पॉटवर. केदारनाथच्या वाटेवर हा पहिला बेस कॅम्प लागला आहे. इथून अजून 4 ते 5 किलोमीटरचं अंतर राहिलेलं आहे. केदारनाथ ट्रेक फक्त आता 2 किलोमीटर राहिलेला आहे आणि वातावरण बिघडलं आहे, पाऊस पडतोय. अशा वातावरणातनं पण हेलिकॉप्टर्स जात आहेत, जर तुम्हाला दिसत असेल तर. हां, थंडी पण वाढली आहे. जसं की दुकानं, कॅम्प, टेंट, राहण्यासाठी रूम्स अवेलेबल आहेत ह्या स्ट्रीटवर. आणि इथून पुढंच थोड्या अंतरावर केदारनाथ म्हणजे भोलेनाथाचं मंदिर आहे.
नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
चाललोय आता केदारनाथवरून परत. वातावरण बिघडलंय, पाऊस चालू आहे, ओलसर झाले, रेनकोट घातलाय. जो पण इकडे येईल ट्रेकला, कृपा करून बिना चप्पलचा ट्रॅक करू नका, कारण पाऊस वगैरे पडला तर भयानक थंडी वाजते. त्याचबरोबर एक रेनकोट खाली सोनप्रयागमधूनच घ्या. 50, 60, 70, 100 रुपयाचा पडेल, बट कामी येईल, कारण पावसाचं काय भरोसा नाही. सकाळी कडक ऊन होतं आणि आता एकदम पाऊस चालू झाला. रेनकोट उपयोगाचा आहे. Thank you.
नमः शिवाय, ओम.